एक चूप 100 सुख. ईश्वरने प्रत्येक व्यक्तीला दोन डोळे, दोन कान, दोन नासिका दिल्या आहे, पण जीभ फक्त एकच दिली आहे. असं का? याचं कारण काय असू शकतं? ह्या कथेमध्ये तुम्हाला याचं उत्तर मिळेल. काही वर्षांपूर्वी एक मच्छीमार एका तलावाच्या काठावर कांटा टाकून बसला होता. त्याच्या हातात कांटा होता आणि तो आशेने माशांची शिकार करण्याची तयारी करत होता. किती वेळ झाला, पण त्याच्या कांद्यात काहीही फसले नाही. कांद्यात मच्छली होती, नच काही हलचल. त्याला असं वाटलं, कस हो, मी कांटा चुकीच्या ठिकाणी टाकला आहे का? इथे माशांचं अस्तित्वही नाही का? त्याने तलावात डोकावून पाहिलं आणि काय, त्या ठिकाणी खूप सारी मच्छलिया तैरत होत्या. हे काय, इतकी मच्छलिया आणि तरी कांद्यात काही का फसलं नाही? त्याला काहीच समजलं नाही. तो गोंधळून गेला. तितक्यात एक परदेशी व्यक्ती तिथे आला. त्याने मच्छीमाराला पाहिलं आणि हसत हसत म्हणाला, भैया, तुम्ही खूप दिवसांनी इथे मच्छी पकडायला आलात. तुम्हाला माहीत आहे का, इथे मच्छलिया कांद्यात फसतच नाही. मच्छीमार आश्चर्यचकित होऊन विचारला, कस? असं काय खास आहे या तलावात? परदेशी व्यक्ती गंभीर होऊन म्हणाला, तुम्ही जाणत नाही का? काही दिवसांपूर्वी इथे एक संत आले होते. ते महात्मा होते. त्यांची वाणी इतकी प्रभावशाली होती की तलावाच्या सर्व मच्छलिया सुद्धा त्यांचे प्रवचन ऐकायला बसल्या होत्या. मच्छीमाराला ऐकून विश्वासच बसला नाही. संत आणि मच्छलिया, त्यांना ऐकायचं होतं. परदेशी व्यक्ती हसून म्हणाला, हो. त्यांचं प्रवचन इतकं प्रभावी होतं की मच्छलिया देखील त्यांच्या वचनांमध्ये इतक्या गढल्या होत्या की त्यांच्या तोंडाचा दरवाजा बंद करायच्या शिवाय त्या कांद्यात फसायचंच नाही. त्या मौन धारण करतात. त्यांचं तोंड उघडणारच नाही, त्यामुळे कांद्यात फसणारच नाही. मच्छीमार शर्मा गोंधळून आणि थोडं हसत म्हणाला, हे काय आहे? कांटा टाकला तरी मच्छली फसत नाही. परदेशी व्यक्ती हसून पण गंभीरपणे म्हणाला, हो. आणि हे संत महाराजांचं सांगणं किती महत्वाचं आहे ना? जेव्हा तोंड उघडणारच नाही तर कसं फसणार? हा साधा नियम. त्यांनी म्हटलं, आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवा, याचा सर्वात महत्वाचा संदेश हाच आहे. मच्छीमारला आतून एक धक्का बसला. तो विचार करू लागला, हे खर्च आपण आपल्या इंद्रियांवर कसा नियंत्रण ठेवतो आणि जीभ, ती किती नुकसानकारक ठरू शकते, त्याचं नियंत्रण किती महत्त्वाचं आहे. ईश्वरने प्रत्येक व्यक्तीला दोन डोळे, दोन कान, दोन नासिका दिल्या आहे, पण जीभ हेच दिली आहे. हे एक मोठं कारण आहे. जीभ अनियंत्रित असेल तर किती जणांचं जीवन बिघडवते. आपल्याला इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला जीभवर नियंत्रण ठेवावं लागेल. कधी कधी आपल्या अनावश्यक किंवा अयोग्य बोलण्यामुळे आपल्या चांगल्या कामांचं नुकसान होतं. आपल्या शब्दांनी लोकांमध्ये कटुता येते, संबंध खराब होतात आणि आयुष्य किती गडबड होतं. आपण कुठे थांबायला हवं, किती बोलायला हवं हे समजावं लागेल, असं संत म्हणतात. ईश्वरने सांगितलं, कमी बोला, हळू बोला आणि गोड बोला. किती गोड वाणीने लोकांचे हृदय जिंकता येतं, चांगले काम बनवता येतात, लोक तुमच्याबद्दल प्रेम करतात, तुम्ही दुआंमध्ये सामील होता. गोड वाणी म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं चरित्र आणि तुम्ही समाजात कसं उभे आहात हे दर्शवते. तुमची वाणी गोड, सौम्य आणि विनम्र असेल तर तुम्हाला समाजात आदर मिळेल. तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी होईल. आणि एक गोष्ट, कधी कधी एकदम मौन असणं अधिक योग्य ठरू शकतं. जितकं कमी बोलता तितके तुमचे शब्द जास्त प्रभावी होतात. तर मित्रांनो, ह्या कथेतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, ते चुप सौ सुख. जर तुम्ही गोड बोलू इच्छिता तर तुम्हाला शांत आणि संयम ठेवायला लागेल. कधी कधी मौन सर्वात मोठं उत्तर ठरू शकतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया ते तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली. नमो बुद्धाय.